Happy birthday.
चांगलं ना ससा येऊन कासव येऊन हरवीन.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे तसा नाही भाई, विश करायचा.
कसा happy birthday.
Birthday, happy birthday to you. Happy birthday.
Hello everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. मी नाश्ता करतोय आणि मम्मी इथे उभी आहे वाट बघत. कोणची वाट बघते? माझी एक
त्यावेळी जुईनगरच्या पोचतील आता 2 मिनिटां, तरी तू खालच्या उतरत नाही.
अजून खाली जमिनीन जाऊ आता, अजून तिथं खाली काय जाऊ?
आवरला पोचून माझी तयारी होलीस ती.
शांताई आपलीच आहे, टेन्शन नको घेऊ. सो चलो, आज मम्मीचं शूट आहे आणि काय आणला काय?
मामा.
काय आणला?
भेजे भेजे.
भेजा.
भेजे आता 5 मुंड्या.
5 मुंड्या आणल्या. चलो, ज्यांना ज्यांना मम्मीच्या डालमुंडी खायची त्यांनी पटापट आजच घरी या. तुम्ही ब्लॉग लेट बघाल ना.
आजच नाही.
मग?
आजच तवाच बनवते.
उद्या ना. चल, ज्यांना ज्यांना मम्मीच्या आजची डालमुंडी खायची त्यांनी त्यांनी पटापट पटापट या.
अरे लगेच फोन केला ना तुला.
मम्मीला फोन चालू आहे.
ई बाबा मोबाईल.
काम 25.
अरे जाईल तर पाऊस नाही पडत, हे कपड्याचं पाणी पडते.
अरे ना, माझा मोबाईल पडला.
पडून दे. सो गुडूचा बर्थडे आहे उद्या, पण ती कटकट आली आजच. ए सॉरी, कधी आहे बर्थडे?
उद्या आहे काय?
काय मग हे कधी आहे? तुला कधी सांगले?
काय माहिती.
मला पण नाही माहिती.
तुला पण नाही माहिती का?
मला गिफ्ट काय आणलंय तुम्ही?
आशीर्वाद.
मला तुझा आशीर्वाद नको, मला गिफ्ट पाहिजे.
चल अरे हो, गिफ्ट आणणार तुझा.
हा, गिफ्ट पाहिजे.
बर्थडे केव्हा? उद्या ना. ते आजपासून करणार कटकट. एक तू आजपासून कटकट, एक कालपासून राहिले ती कटकट.
कालपासून कोण
नम्रता आले.
नाही ते गाडी
आणि पप्पांनी भेजे आणलेत आणि भाऊजा खाईन लिहा.
काय काम 25.
हा, बोल म्हणतो. हा बोल.
काम 25.
चावतान गे.
बघ बोट लावून.
पिशवी कशाला ठेवल्या?
डायरेक्ट होतं, डायरेक्ट बर्फ टाकायचा.
बर्फ नव्हता ना.
ना, आता एकच तास झालाय ना.
थांब ना रे.
इकडे या बघ काय आणले.
ए.
कधी पण नाही पिशव्या ठेवायच्या नाही, डायरेक्ट कोपऱ्यात डायरेक्ट बर्फ टाकायचा.
बाई नको.
हा, ये.
केवला
चावल ना ती मेंटल.
त्याला गिफ्ट देस तो पॅक करून.
चावून त्याचे बाबा तू कसली बघ.
तुझा पांघरा बघ, हात बघ लांब.
तुला सांगतो पॅक करायला. हा.
सो चलो
हो, गुड्डू तुझा चार्जर घे फक्त.
मामा सेठ सुटला उद्या बड्डेला, बड्डेला बड्डेला उद्या गुड्डूचे. हा ती आतमध्ये.
हो तेच ना, पण तू दाखवू नको, पॅक करून दे.
काय सांगा भेटेल काय करू.
सो चलो आता आम्ही निघालो शूटसाठी. आधी ती गाडी घेतलेली पंकज भाऊंनी, मग नंतर आता ही गाडी घेतली. आता गुड्डूला बाय बोललं तर आता काच नाही खोललं.
गाडी नेलीस ती? ही गाडी नेली तिथं खावायला भेटला असता.
ए खावाला
बाबा काय तू?
घेतला सगळा घेतलाय, तारला मी.
खावाला जेवून या या गाडीन. <laughs> खावा हा क खावाला ह का तेन
काय हाय खावाला? ये दोन लेस, दोन लेस.
आंब पण होतो मी निकलेला.
हे काय आहे? जाम गोर आहेत ते.
हा चला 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 चला.
चला बसा पहिले.
आणि तुमचा टाइमपास हो.
नाही ते काय आवरायला मी पोचलो असतो, मी एकटा असतो तर. सो आम्ही पोचलो शूटच्या लोकेशनवर. एक एक आणि कॅमेरा एक आणि मम्मी दिल्या पिशव्या.
जे लगे गाडीच्या उतर का नाही तर लगे दाखवते बघ पिशव्या.
हो जे. सो फायनली आम्ही पोचलो इकडे आणि इकडे सुजित भाऊच्या सॉंगचं शूट आहे. सॉंग आल्यावर मी लिंक टाकेनच, तेव्हा तुम्हाला सॉंग बघायला मिळेलच. सो त्याच्या आधी आपण सिंगरला भेटूया. सुजित भाऊ कसा आहेस
एकदम जबरदस्त.
तू? कसा आहेस मुकेश
मस्त.
भाऊ? सो चला की सहावी मजल्यावर बोलते, मग सहावी मजल्यावर जिना लिफ्ट खराब आहे बोलते.
कुठून चला या सोनिया. अरे
<laughs>
कुठून कुठून?
किती जणांची कॅपॅसिटी आहे पंकज भाऊ? किती जणांची कॅपॅसिटी आहे? भरली, दोघींच्याच भरली लिफ्ट.
नाही भरली आहे अजून दोन तीन पावती.
हा.
6 नंबर.
सो आता आम्ही आलो, सगळी तयारी चालू आहे, सगळी तयारी झाली, अर्धी तयारी झाली आहे, सगळ्यांच्या मेकअप झाल्यात आणि मम्मीचा लुक मी दाखवतो बघा.
काहीतरी नवीन आज वेगळाच वाटते मला.
टनटडन. हा बाया आल्या. अ सुजित भाऊ अक्का बघती नाली.
नको शेर बघते, असू दे मग आपल्याला पण शेत व्हायचं
सो इकडे आणि तिकडे मी तुम्हाला दाखवतो.
अजून.
आणि इकडे सगळा सेटअप रेडी आहे.
आज मम्मीच्या अंगण बाहेर येतील ना, बोल बायानू.
ती लागते का बघू एक पाट, मस्त पाट दिले.
आज पहिले बायावी हार मागला, बायावी हार लगेच दिला.
दिला.
ए, आम्हाला दिलेली वस्तू कोणाला देत वाचली.
आणि इकडे हॅलो ताईना पण हॅलो. सो सगळं रेडी आहे. आपले OPD team POD.
हो.
सासूबाईनो असा राग काढू शकत नाही, बरोबर? आज शूट आहे, अंगण बाया येणार आहे.
हा.
बोल बायानू, काय पाहिजे बोल?
काय नको, काय नको, भेटला हार मला.
यान काय नाही होणार, बोल अजून काय पाहिजे? टाकू का दोन? चला घ्या.
सो आता शूटला सुरुवात होते. सगळे रेडी आहेत. सो आता शूटला सुरुवात होतच होती आणि अचानक लाईट गेली आणि सगळे परत शांत झाले. <laughs> हा, याने वाली पाहिजे का काय रे? ते हार पण पडायला लागले.
पोरा झोपा लावू लागले.
अरे पण माझी काय चूक आहे त्याच्यात?
तुने लाईट घालवली की? सो इथं बारीक बारीक पोरांना झोपाली. सिमरन, सिमरन इकडे बघ, इकडे स्माइल कर. हाय. झोपाली का? झोपाली नाही ना? <laughs> सो इकडं यांचा टेक अजून टेक पहिला टेक चालू नाही झाला.
काही अजून खा बाई, खा बाई.
का काय बरोबर आलं <laughs>
बाय काय खायचं इथं?
नाही, तिकडे जाऊ चाललं ना, तिकडे जाऊ. सो इकडे यांचा टेक चालू आहे. अरे तू कुठं होता?
ते ऍक्च्युली ते कॉल आला होता ना मध्ये.
वहिनी बघला ना. <laughs> सो आणि इकडे उलट्या फिरा उलट्या सगळ्यांच्या चंद्रा पैठणी. आता मम्मी सोबत साड्यांना जाऊन कोणचे? अच्छा हा.
भाई भाई यो सीन बघ ना, थम्सअपची बाटली फ्रुटी फ्री आहे.
<laughs> ती पण 2.5 लिटरची.
तरी मोठी वेसी
<laughs> हा
पैसा बोलताय
नंतर खा पहिले या उलट्या फिरा. <laughs> हा,
खरं.
अग्निमातेची हा.
कोणचे?
अग्निमाता.
अग्निमाता हा.
मग पाया पडा अग्निमातेचे.
<laughs>
ए, इकडे वहिनी, ए वहिनी, इकडे या. इकडे या.
वडापावला पुण्या.
नॉर्मल करायला लागेल.
<laughs> हॅलो, उलटा फिरा.
इथं उभ्या राहा, उलटा फिरा. केस ए, उलटी पीठ तिकडं.
काना आहे तिकडं. हा, तिकडं पण अग्निमाता आहे.
उठा, उभ्या लाईनीत राहा ना अशा टाइम.
हा, आता एकत्र एकत्र एकत्र. सो हे बघा, आता उलटा फिरा. हॅलो.
मागच्या वेगळा लुक दाखवू.
हा, नंतर नंतर तुमचं रंगरंगोटीचं काम शांता इकडे आहे. सो चलो, तिकडे टेक चालू झाला आता.
कुठे आणि
तर काही आता आमची शूट आटपलेली आहे आणि आम्ही निघतोय.
आंबा पार्टी करतो.
तर बाहेर आहे बघा, ट्रॅफिक पूर्ण जाम झालंय. मग त्या ट्रॅफिक मध्ये थांबायचं आता मस्तपैकी आंबा खातो. धर मी तुला ह्यो.
आंबा नाही, आंब्याबरोबर ते खाता बघ मी.
काय द्या?
हे बघ.
चिप्स, चिप्स सोबत आंबा.
खाऊन बघ.
धर यो, धर तुला.
एक नंबर.
ना तुला.
मी नाही अख्खा खाले. चालू झाली, चालू झाली. तर गाईज, आम्ही फायनली घरी पोचलो आणि <laughs> शूट चालू असताना मला एक काम होतं, अति महत्त्वाच्या कामानिमित्त मी बाहेर गेलेलो, त्यामुळे मग मी शूट पूर्ण तुम्हाला दाखवलं नाही. तरीसुद्धा गाणी आल्यानंतर त्या दोघांचा गाणी आहे, सो गाणी आल्यानंतर हे दोघं पण लिंक शेअर करतील, तसं मी पण लिंक शेअर करेनच. सो गाणं तर खूप छान झालं आहे, I hope तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि बघूया आता गाणी आल्यावर मी तुम्हाला रील त्याची लिंक पाठवेन. तोपर्यंत स्टेट येऊन जास्त वेळ नाही लागणार, कारण कुणाल भाऊ म्हणजे जो DOP होता तो बोलला की आम्ही लवकरच गाणी लवकरात लवकर टाकू. स्वतः घरात कोण नाही आहे, दीदी आणि नम्रता कुठे कुठे गेल्या, गुड्डू गेले पार्लरमध्ये, पप्पा गेलेत भिवंडीला, मम्मी आणि मम्मी, मी आणि पंकज भाऊ आम्ही बाहेर होतो शूटला.
आम्ही आत्ताच आलो, आम्ही आत्ता आलो आत्ता.
हां, आणि चला आता बाकी ते लोक आल्यावर माझा हात माखले, हात धुवायचे. आंबा यांना कापून दिला, यांची एवढी सोय करायची तरी पण यांना असं वाटतं
ये आमचं हात कसं माकलं मग तुम्ही आंबा तुम्ही कापून दिलं, मग आमचं कसं हात माकले बघ.
खाताना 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 भरवाला भरवाला असा तुमचा हात नसतं माखलं, सांग भरवाचा होता.
मी पण धुवा लागलो. मग हात नाही माकला तुझं एकटंच माकलं तर एकटाच काय बरोबर होतं ना.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम तुला ठीक आहे, तू एकदा एकदा बोल फक्त, आंबा भरवाचा होता ना, तू बोल फक्त एकदा.
नको.
बोल तू फक्त बोल.
नको मला आंबा ना बरोबर नको मला, बरोबर मला खाता येते, माझा हात माकलं तर चालते.
चालते. <laughs> सो चलो. आ!
मी कशाला उचकू?
तुम्ही घाबरलं तुला, तुझं काय?
मला तसं वाटलंय हसला.
कसा दिसतो?
मी कशी दिसते?
तू पार्लर मध्ये गेलती ना?
इश्श.
बंद होता.
इश्श.
गुडू पार्लर मध्ये गेलेली पण पार्लर बंद होता. आणि इकडे मम्मी घ्या मम्मी. डॅन.
नको ना, मी जेवण बनव.
काय दीदी जेवण बनवत होती?
घरात असल्यावर
थांब गप्प बस. नाही सो
काय प्रोग्राम असा घरात?
काय करायचं घेतले तुम्ही? बांगड्या बांधून बांधून घेतल्या.
मग त्याला कोणतं किती आहे? कोणतं खायला 2च मिनिटं.
किस पे भरोसा करने का? काय तुझा?
2 मिनिटं बाकी आहे.
अरे यार, इथं वेगळा, इथं वेगळा,
निघ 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 निघ.
तिथं वेगळा.
तिथं वेगळा.
इथं पण वेगळा आहे बघ, इथं पण वेगळा. निघ निघ.
थांबा मी बर्थडेला 3 मिनिटं बाकी ना, मार खाशील.
हा गिफ्ट.
बाबू पळा. जाऊ नका तिकडे, डेंजर डेंजर काम. विश करायला गिफ्ट मग ते.
हॅपी बर्थडे.
थांबा ना जीजू.
ही कसली घाबरली.
नो.
अरे सगळं कडे वेगवेगळे टाइम दाखवतात.
11:50.
Happy birthday.
मी नाही.
चांगलं ना, ससा येऊन कासव येऊन हरवीन.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy
अरे तसा नाही भाई, विश करायचा
ए, माझे
birthday, happy birthday.
तसा नाही.
कसा हॅपी बर्थडे? बर्थडेच्या दिवशी मोडली.
फासली.
चल
असं विश मी तुम्हाला कसं विश करेन माहितीये का?
येतो.
मी तुम्हाला कसं विश करेन? असे उभे ना, आता मी उचलू तर नाही शकत.
हा हा घे कसा
Happy birthday direct.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आलं नाही दाखवल्या.
नाही, तुम्ही पडायला पाहिजे असे.
आगे
हॅपी बर्थडे.
टाली दे, टाली दे मला, टाली दे मला, टाली दे.
नको परत काहीतरी घे.
गंदी.
बर्थडे होऊन के बोललो ना आता.
हॅपी बर्थडे.
आज माझा बर्थडे.
अरे Happy birthday.
Thank you.
Dialogue मारायच्या अगोदर पला. दहा कर. सुचलो आता बर्थडे सेलिब्रेशन होईल. दम लागला. आता विश करते तो पण बर्थडे गर्ल नाही, बर्थडे गर्ल मागे लागले बा, मला विश कर, मला विश कर.
काय चाललंय तुमचा? हा? काय चाललंय?
काही नाही, काही नाही, तुमचीच बायको घ्या.
हा
घ्या.
मग त्यांची बायको आहे ना, तुमचं काय झालं?
चला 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 चला, केक कापू चला. तो आता आम्ही केक कापून घेऊ.
गुड्डू.
आणि केकवर लिहिलेलं आहे गु I थांब, कुठं अर्धा अख्खा नाही.
Do.
गुहा.
गुड्डू गुड्डू नावानच गु.
हसू विघ्नेश, तुला हसू आलं का?
तो असला.
अरे तो हो बोलतो, नाही बोलायचं.
खरं बोलायचं कधी पण.
हा.
Happy birthday to
mummy चल.
Happy birthday.
चुम चुम चुम. आज माझा बर्थडे.
सो आणि पप्पा पण आलेले आहेत.
कधीपासून आम्ही पप्पाला थांबलेलो होतो.
हे कोणी का खुल्ला केलाय?
तुला माहित तर होता का पप्पा घरांना येण्याचा?
अख्खा दिवस ब्लॉग लावून ठेवला ना त्यांनी टीव्हीला.
तुमचेच लागले का बंद कट करतो थांबा आता आम्ही.
आणि माझे पण काय नशीब तर नुसती बड्डेला बड्डेला धावतो.
कोण?
मी काय नशीब पण तर नाताचे या नातीचे पण, नात जावयांचे पण निस्ती निस्ती मी हा
दीदी काय
हा मंडईला
बड्डेला पण धावतो सगळ्यांना बड्डे.
बर्थडेला
बड्डेला बड्डेला. हा चलो आता तू केक कापते का मी कापू?
एक.
मी कापतो तोपर्यंत.
तेवढा तरी पुण्य गेले ना आता संजय बर्थडेचा केक कापते.
हॅपी बर्थडे टू मी गुड्डूला हॅपी बर्थडे.
लाईव्ह लाईव्ह
ओय गुड्डू इकडे बघ,
असेल पप्पा, त्याला काय होतंय?
अरे नको ना रे.
इकडे बघ ना. Happy birthday,
पहिला फोन करायचा नाही केला
happy birthday. कुठला फोन करू?
पाई.
ये आये
ए ए हा
Happy birthday to you.
हा
Happy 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 birthday to you. Happy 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 birthday to you.
तुम्ही दोघांना करा
happy birthday to you, happy birthday to you, to you
म्हणून त्या बसलो नाही. आता नको, आता नको, आता नको.
नको.
झाला नको.
मम्मी पण तो तुमची पोर हुशार आहे.
ओय, आता कसं घेतलं?
म्हणजे पहिले याला भरवला, मम्मीला राग, मम्मीला भरवला, तर मला राग.
स्वतःनी घाला,
पहिले स्वतःच घालते.
स्वतः घाला.
कशी उतरली ना केक भरवायला आणि बघ दिसली नाही.
Happy birthday to you. Happy happy
मग
Happy
Happy happy.
happy birthday to you, to you, to you,
अरे मग नको ग धक्क्या देऊ, एक गेली मध्ये.
to you.
happy to you, to you,
हा नजर उतर ना मनात.
happy to you, to you, happy to you, to you.
एक काम झाल्या.
Happy to you to you.
भरवला तर नाही मावशीला, फक्त फसवला. मावशी भरवला का तुला?
ते ना मेकअप करायला लागतं.
नको. खाला बाई तुम्ही जा उद्या.
अरे तुला बरं होतो तुम्ही.
थांब, यांना पण देता थांब.
तुम्ही खाला बघू हवरे.
तम पायाखाली परत बघ कुठून.
थांब डीजे बाई इकडं. हा बरोबर तर इकडं. तावा मार.
<laughs> Happy birthday.
बाई माकू नको बाई.
नाही नाही, अरे मी नाही भरवला तर तू तुझा तुम्हीच खाल्ला तुझ्या तसा.
तर तू ये इकडून ये. मोबाईल देस कोणातरी.
Thank you.
त्याचा मोबाईल घ्या विघ्नेशचा.
हा कर ना. नाही माकवीत नाही, माकवीत नाही.
दीदी कुठे आहे दीदी?
मी फेकीन, माकवात असला फेकीन मेसा बी.
भरोसा आहे तुझ्यावर.
या या,
भरोसा आहे तुझ्यावर. ए,
तुम्ही भरपूर खाल्ले असेल.
बाई भरोसा आहे तुझ्यावर.
हा खा गपचो आकार आकार आकार.
अरे यार. बाई कशात मोड घाल.
पागो लागला पाहिजे माझे.
कोण नकला आहे ना?
मी मला भरवलाच नाही, मला भरवलाच नाही,
विघ्नेशला नाही भरवला कधी?
भरवला.
मला नाही भरवला.
ये इकडं, ये इथं.
विघ्नेश पकड. नाही जा तू बघ तुझा.
त्याला जाऊ दे पहिला.
मला नाही भरवला.
ये.
बाई जेवते.
तू चाकू बसशील तोंडात माझे. चाकू
बस कोण? बाई पंकज भाऊ, पंकज भाऊ.
तो का जाऊ चाकू का जाऊ चाकू
हा.
दीदी
बसशील.
नाही, घे बा, असा करायला बा असा.
मान फिरवायची तर असा पण करायचा. पंकज भाऊ वाटत अरे यार.
खाली बघा विघ्नेश, खाली बघ, केक पडले.
असा नको ना, तसा नको घ्या.
जे वरलेलं बरोबर आहे.
मेरा काम हो गया. तर गाईज बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. जिला केक कापत होता तिने कापलेला आहे. आता हा केक मी कापणार और इस केक पे मेरा हक है अभी.
वरलेलं सरलेलं खा. आमच्या घरातला हावरा माणूस आहे, महा हावरा माणूस.
पेपर घे, पेपर घे.
आणि वरलेला सरलेला फेकत नाही आम्ही, आम्ही त्याला देतो.
पप्पा नाही दिला.
बाई खा.
त्यांना जेवायचं.
Thank you, thank you. Mobile पकड लवकर, मोबाईल पकड. Happy birthday, happy birthday, happy birthday to you, you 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 you. चल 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 चल. नमा नमा लवकर टाके त्याच्या तोंडात टाके. अरे मेंटल तो येरे की हिने मोबाईल घेतला ना, हात खाली कसं सोडला.
पकड ना तू त्याचं तोंड.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday, happy. घे दुसरा, घे दुसरा, घे, मोठा मोठा घे. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Phone आलाय बघ.
टाक ना, टाक ना, टाक ना तू चिल.
ए नको ग दीदी, बस ग दीदी, नको ना.
Happy birthday, happy birthday to. अरे मिनिटं मोठं मोठं टोक ना.
कुठून फोन आलाय?
किती मोठा टाकू? तू काय पागल आहे काय? अख्खा cake.
Happy birthday, happy birthday, birthday, happy birthday.
Shit picture. ए बस नको, बस बस बस.
Happy birthday, birthday.
आई गं. थांब दीदी, थांब ती थांब.
तुझी पण भारी आहे.
तुला वाटतं तू वाचणार आहेस, तो तुझी बँड वाजवेल.
Happy birthday, happy birthday to you.
अरे
Happy birthday. का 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 का.
मगापासून केक मागत होता, फायनली केक भेटला.
Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, birthday, हॅपीचा birthday.
दम लागला.
का नाही थांब.
चल एवढं घेऊन टाक आता. तर माझा हात खराब झालाय ना, घे.
चल चल, बोटालचा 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 बोटाल. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. तिच्या हाताला त्या खटाली ती आज हात तो.
दम लागले, दम लागले, दम लागले.
का का.
आता आता
आता आता तुला काय वाटतंय?
विघ्नेश केक उचल, विघ्नेश केक उचल,
बोट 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 मुस्कारले.
विघ्नेश केक उचल, केक उचल तो आधी.
सॉरी, आम्ही दोन्ही साईडने हेल्प करतो. नको नको, आम्ही दोन्ही साईडने हेल्प करतो, आम्हाला मज्जा येते.
अरे बोट मुस्कारले. अबो
ए पहिलं मोरल भाई, मोरल मोरल भाई, मोरल जा
दरवाजा मोडल, दरवाजा मोडल. हे बघ
भाई, मोरल जा
बाहेर ये, बाहेर ये.
जा जा.
तर काही आता सेलिब्रेशन वगैरे सगळं झालं आणि आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. भेटूया उद्या फार्म हाऊसला बड्डे पार्टीला.